नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते तुम्हाला. आज आपण खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. 5 ते 5 टिपक्यांची रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता दोन दोन टिपकेला आपल्याला क्रॉसमध्ये एक दोन्ही बाजूनी क्रॉसनी दोन रेष ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतमध्ये छोटंसं गोलाकारनी फुलं तयार करून घ्यायचं आहे. चारी बाजूने आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूने आपला फुला तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर आपला फुलाच्या बाजूला एक टिपका दिसतोय, त्याला आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. दोन्ही फुलांच्या रेष जोडून घ्यायचा आहे आणि ते एक बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर गुलाबी रंग भरून घेत आहे मी प्रत्येक फुलांमध्ये. तुम्हाला कोणता रंग हवा आहे ते तुम्ही रंग भरून घेऊ शकता. आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करून कळवा. आणि आता चारी बाजूला आपल्याला गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला आतमध्ये एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता प्रत्येक 3-3 टिपक्याला आपला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वरती आपल्याला एक डिझाईन काढून घ्यायचा आहे, गोलाकारनी चारी बाजूनी डिझाईन काढून घ्यायचा आहे. आणि मध्ये बॉक्समध्ये एक टिपका उरलेला आहे आपला. त्याच्यानंतर आपल्याला आतमध्ये एक फुलं तयार काढून घ्यायचं आहे. तिथं पण आपल्याला 4 पाकळ्यांचं फुलं काढून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा मी गुलाबी रंग भरून घेत आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये चारी बाजूला रेष ओढून घ्यायचा आहे, एक टिपका ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मी एक हिरवा रंगाचे टिपका ठेवत आहे प्रत्येक फुलांमध्ये. आता हे ठेवून झालेलं आहे आपलं. त्याच्यानंतर मी दोन्ही बाजूनी एक पाकळ्या काढून घेत आहे, एक पानाच्या आकारने फुलाच्या वरच्या बाजूला दोन दोन पाना काढून घेत आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी एक छोटंसं 3 रेष ओढून एक टिपका ठेवलेला आहे. प्रत्येक एक एक पानांमध्ये 3-3 रेष ओढलेला आहे.
ह्याच्यानंतर आपण गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेलं होतं, तिथं लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे चारी बाजूनी. आता चारी बाजूनी मी लाल रंगाचे टिपके ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी तिथं एक 3 पाकळ्यांचं फुलं काढून घेतलेलं आहे. चारी बाजूला 3 पाकळ्यांचं फुलं काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर मी त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून घेत आहे. चारी बाजूनी हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. आता ह्याच्यानंतर मी हिरवा रंग भरून घेतलेला होता, तिथं पिवळा रंगाचे रेष ओढून एक टिपका ठेवलेला आहे. एंडला एक टिपका ठेवून रेष ओढलेला आहे. आता प्रत्येक एक एक फुलांमध्ये टिपका ठेवून रेष ओढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे किती सुंदर दिसतोय बघू शकाल तुम्ही. आता त्यानंतर मी निळ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. गोलाकार डिझाईन केलेलं होतं तिथं आणि ते सुद्धा झालेलं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये रेष ओढलेला होता, तिथं हिरवा रंगाचे टिपके ठेवत आहे. चारी बाजूचे हिरवा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आता त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. आता ह्याच्यानंतर आपण पाना काढून घेतलेलं होतं, तिथं एक लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे चारी बाजूनी. आता चारी बाजूनी लाल रंगाचे टिपके ठेवून आपल्याला एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवायचं आहे त्रिअँगल शेपनी. आणि त्याच्यानंतर बोटाच्या सहाय्याने आपल्याला एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसतोय आपलं फुलं. आता चारी बाजूने आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. आता आपलं चारी बाजूचे फुलं तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपण पाना काढून घेतलेलं होतं, प्रत्येक पानांमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे आणि अगदी कडेने एंडला मी लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे.
आता हा सुद्धा तयार झालेला आहे आपला. त्याच्यानंतर मी गुलाबी रंग भरलेला होता, त्याच्यामध्ये निळा रंगाचे रेष ओढलेला आहे प्रत्येक एक एक फुलांमध्ये. आणि रांगोळी आवडली तर नक्की लाईक करा. कशी वाटली तुम्हाला रांगोळी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करून कळवा. बाय बाय. चला आता उद्या भेटूया.